अर्ज भरताना मी त्याला विचारलं, जन्मतारीख काय आहे? तो म्हणला, कोणती सांगू? आता मी म्हणलं, तू ह्या जन्मतारखा आहेत किती? तो म्हणला, TC वर वेगळी आहे, आधार कार्डवर वेगळी आहे, पॅन कार्डवर वेगळी आहे. जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2026 चे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आणि याबाबत आपण या चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या काही NTA कडून सूचना येतात किंवा महत्वाची माहिती असते ती माहिती देण्याचा आपण प्रयत्न करीत असतो. कारण ग्रामीण भागातल्या बऱ्याच मुलांना ही माहिती लक्षात येत नाही आणि त्याचमुळे आपला एक छोटासा प्रयत्न आहे की या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी ज्या काही महत्वाच्या अपडेट आहेत ते देण्याचा आपण प्रयत्न करीत असतो. तर आज एक आपण महत्वाची अशी आधारबद्दल माहिती बघणार आहोत, कारण बऱ्याच ग्रामीण भागातील मुलांचे आधार कार्ड हे अपडेट नसतात आणि जर आपल्याला NEET UG ला अर्ज करायचा असेल तर आपल्या आधारमध्ये काय काय गोष्टी ह्या बरोबर असणं गरजेचं आहे ते महत्वाचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता एक लक्षात घ्या, बऱ्याच मुलांनी आधार कार्ड अपडेट केलेलं नसतं. मग अपडेट करते वेळेस आपल्याला काही चुका होऊ नये यामध्ये महत्वाची काळजी घेणं गरजेचं असते. आता आपलं जे दहावीचं प्रमाणपत्र आहे म्हणजे मार्कशीट किंवा तुमची सनद सर्टिफिकेट, त्यावर जसं नाव आहे तसंच आपल्या आधार कार्डवर नाव असणं गरजेचं आहे. म्हणजे आधारमध्ये आपल्याला काय काय दुरुस्ती करणं गरजेचं आहे किंवा ते बरोबर असणं गरजेचं आहे ते आपल्याला बघायचंय. तर पहिली गोष्ट आहे, एक आपलं नाव बरोबर असणं गरजेचं आहे. जसं आपल्या दहावीच्या मार्क मेमोवर आहे तसं आपलं नाव असणं गरजेचं आहे. त्यामध्ये जी स्पेलिंग आहे ती ॲक्युरेट पाहिजे. म्हणजे पुढे आपल्याला कोणत्याही प्रकारचे अर्ज करायचे असतील, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, कोणतेही नोकरीचे सुद्धा, तर त्यासाठी आपल्या आधार कार्डवर स्पेलिंग बरोबर असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे जन्मतारीख. जन्मतारीख सुद्धा योग्य पाहिजे, नाहीतर काही काही बहादर असे असतात की TC वर वेगळीच जन्मतारीख, आधार कार्डवर वेगळीच जन्मतारीख, तसं जमत नाही. जन्मतारीख ही सारखीच लागते. आता एक जणाचा किस्सा सांगतो. मी ऑनलाईन फॉर्म भरायचो. आता एक जण आला, <clears throat> graduation झालेला, जवळ बसला. अर्ज भरताना मी त्याला विचारलं, जन्मतारीख काय आहे? तो म्हणला, कोणती सांगू? आता मी म्हणलं, तू ह्या जन्मतारखा आहेत किती? तो म्हणला, TC वर वेगळी आहे, आधार कार्डवर वेगळी आहे, पॅन कार्डवर वेगळी आहे. मी गपच बसलो. मग मी म्हणलं, तुझ्या घरी लिहून ठेवलेली पुन्हा काही वेगळी आहे का एखादी?
म्हणजे असे काही काही विद्यार्थी असतात, ग्रॅज्युएशन झालेला म्हणतो जन्मतारीख कोणती सांगू. त्याच्यामुळं आपली जन्मतारीख ही एकच असली पाहिजे. तुमची चुकीची असो का बरोबर असो, पण ती कागदपत्रावर एक असणं गरजेचं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांच्या याच्यावर जेंडर असते, म्हणजे स्त्री का पुरुष, तर ते सुद्धा बरोबर असणं गरजेचं आहे. जेंडर म्हणजे काही जणांच्या याच्यावर स्त्री, पुरुषाच्या याच्यावर स्त्री असते किंवा पुरुष असते, तर हे सुद्धा बरोबर असणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्याच्या याच्यावर काही त्या आधार कार्डवाल्याने चुका करून ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे ती चूक सुद्धा जमत नाही. त्याच्यानंतर आपला फोटो हा अपडेट असला पाहिजे. फोटो सुद्धा अपडेट, नाहीतर लहान लेकराचे फोटो असते तर आधार कार्ड काढताना गेल्याच्या नंतर ते पुढं बसतो, तो पाहतो इकडं, तो आधार कार्डवरला करतो क्लिक, आपला निघतो असा फोटो. आणि कोणाचा तसा आधार कार्डवरला लय स्मार्ट फोटो नसतो, तो काळाच असतो, ते असं नका, पण तो अपडेट असला पाहिजे. म्हणजे आपण आता आहे तर असा दिसला पाहिजे. त्यामुळे तो सुद्धा अपडेट केलेला नसेल तर आधार कार्डवरला फोटो सुद्धा अपडेट करून घ्यायचा. त्यानंतर पत्ता, तुमचा जो काही पत्ता आहे तो पत्ता सुद्धा बरोबर असणं गरजेचं आहे. ह्या पाच गोष्टी झाल्या. आणि त्यानंतर बायोमेट्रिक, म्हणजे आपले जे हाताचे ठसे असतील ते बरोबर करून घ्यायचे आणि आपले जे डोळे आहेत, ते डोळे सुद्धा अपडेट करून घ्यायचे, कारण या गोष्टी आपल्याला अपडेट लागणार आहेत. बायोमेट्रिक, पुन्हा एक बायोमेट्रिक, या सगळ्या गोष्टी अपडेट करून घ्यायच्या आणि ह्या प्रत्येकालाच करणं गरजेचं आहे. तुम्ही आता नीटचा फॉर्म भरले म्हणूनच नाही, तर प्रत्येक व्यक्तीनं ह्या गोष्टी कंप्लीट करणं गरजेचं आहे. आता तुम्ही अपडेट केलेला आहे का नाही एकदा बघून घ्या. केलं असेल नसेल तर कमेंट करून सांगा. अशी ही माहिती होती. आता तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल यापुढील सगळी माहिती भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.